मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता इकडं जी मंजू आहे तिचा थोडासा राहिलेला असतो नवस पूर्ण करण्यासाठी वेळ, तर आता ती नवस पूर्ण करण्यासाठी ती जात असते. तेवढ्यात आता तिच्या पायाची खूप रक्त ते आलेलं असतं. हे बलमान ते सगळेजण बघतात आणि सगळ्यांना हे खूप वाईट वाटत असतं आणि त्यांना खूप मनामध्ये तुटतं. तर आता इकडं जे पोलीस आहेत ते पोलीस बसलेले असतात आणि पोलिसांना तिथून वरून पोलीस जे असतात सगळेजण ते बसतात. तिथे मीडियावाले येतात आणि मीडियावाले म्हणतात की तुम्ही सांगा, तुम्ही काही ॲक्शन का घेत नाही आहे, काही दिवसांसाठी मंजूला सस्पेंड करा, तिला कामावरून काढून टाका. तर आता लगेच जाधव साहेब म्हणतात की हो साहेब, खरंच तुम्ही मंजूला काही दिवसांसाठी सस्पेंड करा ना, असं का करताय तुम्ही? तर आता ते म्हणतात की आम्ही तिला सस्पेंड करू शकत नाही, कारण की ती आपली एक चांगली ही आहे, ती चांगली अधिकारी आहे आणि तिच्याबरोबर पदावरती बरोबर आहे, त्यामुळं आपण तिला सस्पेंड नाही करू शकत असं म्हणतात. तर आता लगेच जाधव साहेब म्हणतात की मीडियावाल्यांचा आपल्यावरती खूप मोठा स्पेशल पडणार आहे साहेब, मग आता बघा काय करायचं ते. तर ते म्हणतात की काळजी करू नका, मी आहे ना, मी सगळं काही बघून घेईल व्यवस्थित असं म्हणतात. आणि आता इकडं लगेच जे मीडियावाल्यांना सांगतात की हे बघा, आमचा आमच्या मंजूवरती पूर्ण विश्वास आहे आणि आम्ही सगळे जे का अधिकारी आहोत ना, सगळे मन लावून काम करू आहे आणि आमचं या केसमध्ये खूप मोठं लक्ष आहे असं म्हणत असतात. तर आता ते सगळेजणं खूप याच्यात असतात. तर इकडं ज्या मम्मी साहेब आहेत त्या म्हणत असतात की काय गं, तुम्हाला मी सांगितलं होतं ना, तर त्या बाईला म्हणतात की तुम्हाला ती बातमी पसरायला लावली होती ना. तर ती म्हणते की हो, आम्ही सगळीकडे बातमी पसरली आहे, सगळीकडे काही जे करायचं ना ते केलं आहे, सगळ्यांना सांगितलं आहे, पण आता काहीच ॲक्शन घेत नाही आहे कोणी याच्यावरती. तर आता लगेच ते म्हणतात की ॲक्शन कशी घेऊ नाही शकत, ॲक्शन घेतलीच पाहिजे, कारण की याच्यामध्ये किती मोठा दोष आहे तिचा, तिला सस्पेंड केलंच पाहिजे, तिला नोकरीवरून काढून टाकलं पाहिजे असं म्हणत असते. तर आता ती म्हणते की नाही अहो, बाकीच्या पोलीस कर्मचाऱ्यांनी सांगितलं त्यांचा त्यांच्या अधिकाऱ्यांवरती पूर्ण विश्वास आहे म्हणून असं म्हणता येते, मग आता काय करायचं असं म्हणते. तर आता लगेच मम्मी साहेब म्हणतात की आता काय करणार आहोत आपण, आता तर काही कळतच नाही आहे काय करावं ते. तर आता मम्मी साहेब म्हणतात की जा आणि तिच्या घरामध्ये डायरेक्ट दगडफेक करा तुम्ही. तर आता इकडं मंजून त्या घरी आलेले असतात, आमरीन त्या घरात असतात. तेवढ्यात आता मंजूच्या घरी दगडफेक सुरू होते. मंजूच्या घरामध्ये खूप मोठे मोठे दगड फेकतात आणि म्हणतात की सोडायचं नाही या नेवळटला. सगळेजण मंजूच्या घरामध्ये दगड फेकतात. तर बघूया आता पुढील भागात काय घडतं हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.